उद्या मालवण दौऱ्यावरती असतील. उद्या सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास ते मालवणमध्ये पोहोचणार असल्याचं कळतंय. तर शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर तिथली पाहणी करण्यासाठी अजित पवार हे मालवणमध्ये जाणार आहेत. आणि यानंतर अधिक माहिती देत आहेत, थेट जाऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय काल घटना घडली, आज अनेक राजकीय प्रतिक्रिया प्रतिक्रिया देखील उमटत आहेत आणि उद्या आता अजित पवार यांचा मालवण दौरा असणार आहे. कसा असेल हा दौरा, संपूर्ण माहिती.
असं आहे की अजित पवार यांचा पोलिसांसाठीचा जो दौरा आहे तो दौरा माझ्या हातामध्ये आहे.
हम्म
पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय टर्मिनल मुंबई येथून आपल्या इथं सिंधुदुर्गचं जे चिपी विमानतळ आहे तिथं येतील.
हम्म
साधारणपणे साडेसात वाजता राजकोट तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथं जो पुतळा महाराजांचा पडला त्या ठिकाणी ते त्याची पाहणी करतील आणि साडेसात नंतर ते आठ पंचवीस असा त्यांचा इथे मालवणमध्ये दौरा असणार आहे. या दौऱ्याचे अनेक अर्थ आहेत.
हम्म
एक म्हणजे आज जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीनं महाराष्ट्रभर ह्या पुतळा जो पडला त्याच्या निषेधार्थ आपणच सत्तेमध्ये सहभागी असताना जे आंदोलनं केली गेली आणि ज्याच्यावरती नंतर सुनील तटकरे यांनी खुलासा दिला, त्या पाठोपाठ अजित पवार हे उद्या सकाळी मालवणमध्ये येत आहेत आणि त्यांनी जाहीर मा माफी पण मागितलेली आहे महाराष्ट्राची, जशी मुख्यमंत्र्यांनी आज मागितली. ही पुतळा पडल्याची दुर्घटना घडल्याच्या नंतर एकही राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेला नव्हता, म्हणजे मुख्यमंत्री आलेले नव्हते, दुसरे उपमुख्यमंत्री आलेले नव्हते, पण अजित पवार येत आहेत. हा एक पॉलिटिकल मेसेजिंगचा भाग आहे. तो मेसेज अजित पवार यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं असेल.
हम्म
कालच आपण बघितलं की मराठवाड्यामध्ये अजित पवार असताना त्यांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही मंडळींनी घेराव घालण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत की नाही त्याच्यावरून पण काही प्रश्न विचारले गेले. मुस्लिम समाज घटकाच्या वतीनं पण ते प्रश्न विचारले गेले. असे अजित पवार महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय की जे माफी पण मागतायत आणि म्हणून त्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये उद्याचा अजित पवार यांचा मालवणमधला दौरा हा एक महत्त्वाचा दौरा असणार आहे.
हम्म
त्या पाहणीनंतर ते माध्यमाशी बोलतील आणि तो लवकरात लवकर पुतळा आपण उभा करू वगैरे अशा पद्धतीचा मेसेज सरकारच्या वतीने ते देतील अशी शक्यता आहे. आणि म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या आल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ संजय राऊत यांचाही दौरा आहे. प्रशासन या दृष्टीने तयारी करतेच आहे. एक थोडासा तणाव वाढणारी गोष्ट असली तरी उद्याच्या अजित पवारांच्या दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल. हे एन डी टी व्हीवरती तुम्ही ब्रेकिंग बातमी बघताय की मालवणला उद्या अजित पवार असतील.
निश्चितच राहुल, या दौऱ्यासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.